टमाटे रे टमाटे, लाल लाल टमाटे.
कस काय दिदात रे भो टमाटा?
मोजीसनी दिदात.
मग भाजीपाला मोजीसनी देतस ना, का असंच दी देतस?
<laughs> तुम्ही विचारा मले कस काय दिदात, मग मोजीसनी देतस ना. मले भाव विचारा का? टमाटे तर गैरा लाल शेतस रे भो, राणी शेतस.
का कलर तर नाही दिले बोधून देसले घर टमाटासले लाल लाल.
ओ ताई, ले नाही तर ल्या, नाही तर जा आडून.
ही टोपली ते खाली उतराव का डोकावरच ठेल राशी का? तवस तर सुद्धा मी खाली उतराव ना वर.
चला लवकर चला, घरनी गाडी पकडा, चला तुम्ही.
कसाले घरनी गाडी पकडा? तुम्ही टोपली लीसनी घर पाहिजे तुम्ही.
जाऊ दे चिमणी, शांत बसी जाय. तू बी शांत बसी जाय रे टमाटावाला.
आई म्हणी मैत्रीण सांगी राहिनी म्हणून शांत बशी राहिनू, नाही तर तुना टमाटा लीसनी घरच पाहिजा तुम्ही.
मलनी देणार टमाटा, दुसरीकडे लिहिल्या, चला. देना भाऊ रे, आते शांत बटी झाले म्हणे मैत्रीण. हा लिहिल्या.